या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
Audio Jungle. Audio Jungle.
आता आमच्याकडे आता येऊन काय उपयोग आहे? आम्ही मरलोय मरलोय. हा, आता पळण्यापेक्षा तुम्ही स्वतः आमच्या गोठ्यांना एक एक शेतकऱ्याला राखण माणूस द्या ना, करतील ना काम, बिचारी पोट भरतील. आहे ना शासनाकडे पैसे? हे पंचवीस लाख रुपये वीस लाख रुपये वाटण्यापेक्षा एखादा कर्मचारी काम करून पोट भरतील, काय हरकत आहे शासनाला? हा.
चार वाजता परत आला इथं विहिरीवर.
आता पाणी भरतोय ना,
आणि बॅटरी मला थोडं असं डरकाळ्या पडून त्याच्यावर.
मोठमोठे भीती नाही राहिली वाघांना.
तीन पिल्ल आहे सारखी, तीन पिल्ल आहे, बांधून ठेवलं त्याला.
बांधायचंच आहे आता त्याला, बांधायचंच आहे आता.
मीरा
हम्म?
मीरावस्ती
बांधून आहे ना आपला श- आमदाराच्या घरात नेऊन सोडायचं आता, बाकी नाही काय करायचं.
आलते मला एक दोन वाजता ना. इथं दोन वाघ धरले आपण.
मग आमदार आमदार आहे ना, आमदार
इथं एक धरलाय, त्या खांबाजवळ एक धरला.
हा, ते एकदा वाघ.
इलेक्शनच्या पहिले सांगत होता आम्हाला का बा बिबट मुक्त करू.
चार धरले, चार ते चारच धरले.
आमदार आमदार तर काही लक्ष देतही नाही.
इथं एक धरला.
आणि सामान्य जनता झाली, आमदार झाला मोकळा निवांत बसायला तिकडं, आणि इकडे सामान्य जनता आहे, चाललंय त्यांचं काय चाललंय ते.
आहे लहान.
बिबट प्रश्न काय अजून मार्गी लावला नाही त्यांनी. हम्म. असं आहे आता जनतेने त्यांनी दिलं पाहिजे, आमदारांनी काहीतरी केलं पाहिजे. रोज सकाळ संध्याकाळ वाघ दिस- दिसतोय आम्हाला.
काय मागणी? भरता येत नाही, लय अवघड काम आहे.
मागणी काय नाही, पिंजरा लावायचा, वाघ धरून न्यायचा, नाही माणिक डोला सोडलं तर आमदाराच्या घरात सोडायचा.
दिवसा वाघ त्या ती वाघीण आम्ही गेल्यापासून बघत होतो. त्या वाघीणला गेल्यापासून बारीक बारीक पिल्ल होती का, मी तिथं पाणी भरायला गेलो, ती मागं लागली माझ्या.
मग त्यांनाही कळण बुवा ते कसं आहे ना आम्ही कसे आहे. हम्म.
दोघं जण होतो म्हणून त्या वाचलो. त्याला म्हटलं येतो आम्ही पिंजरा वगैरे, पिंजरा लावला त्याने इथं.
आणि खासदाराच्या घरात सोडायचा.
पण ती एक महिनाभर फटांगडे बिटांगडे वाजून आम्ही त्याला पळून दिली. पण ती काल दोन तीन दिवस झाली परत आली, मोकार त्रास.
तुम्ही काय करा, आता सुद्धा फटाकडे वाजवा.
हम्म?
काय आता फटांगडे वाजून नाही जात नाही, तुम्ही काहीतरी नियोजन करा त्याचा.
जर पिल्ले जर का असतील, ऐका ना, पिल्ले जर का असतील ना तर मला इथं म्हणजे बाकी गोष्टी इथं काही करता येणार नाही.
अहो साहेब ऐका ना माझं, एकदा पिल्ल असणारी वाघ आम्ही धरला होता.
हम्म.
आता यांना माहिती आहे, न्यूजवाले आले होते, एकदा धरला होता. पण त्या टायमाला एक वाघ होता आणि म, बाई होते. आता त्याचीच ती पिल्लं वाढलेली का काय ते आम्हाला माहित नाही, पण दोन पिल्लं मोठाली चांगली झाली.
नाही नाही, जो धरून गेला ना त्या जागी दुसरा वाघ येतो अहो, शंभर टक्के येतो.
आणि तो वाघ आहे का बरं का, तो वाघ आहे का हो साहेब, तो वाघ आहे का ते त्याला मला वाटतं खायला नाही, त्यामुळे थोडं सगळं तो अशक्तपणा झालेला आहे तो.
तो रात्री ना फार गुरगुर करायचा. मी बॅटरी मारली तरी तो गुरगुर इथं व्हिडिओ करत होता, कुठलं पळाला सुद्धा नाही.
हो, अशक्तपणा झालेला आहे त्याला. काय आता त्याला बक्षीस भेटत नाही.
आणि काय होतं, अशा वेळेस जर काही एखादा भक्षक नाही भेटला ते
हो,
काय
माणसावर चाल करणार,
माणसं चाल करू
माणसं करू शकतो ना चालू,
बा कोणावर चाल करणार?
शकतात बरं. पोरं लेकर लेकर बाळ जातात शाळेला इथून, आता
त्याला काय.
आता ही वस्ती तुम्ही पाहिली, मेन गाव राहिले कुठं, घर घर
सुट्टी म्हणून काय वाटत नाही. आता अं,
आणि इकडे
कुठे वस्ती
तीन किलोमीटर आहे इथून.
वस्ती नाही आता एवढी.
किती एवढंच आहे.
ते बघ इथं एक वस्ती आहे, त्याने अख्खं कंपाऊंड मारते सगळे, त्याची मुंबईला आहेत, ते दोघं जणच राहते.
हो साहेब, आता तुम्ही तर नवीन आहे, पण आम्हाला आमचं रेकॉर्ड आहे असं आम्ही अं, जवळजवळ इथं या या शेतात चार ते पाच बिबट्या धरलेली आम्ही.
दोन हजार सोळा पासून चार पाच वाघ धरून दिले
रेस्क्यू टीम आली होती त्या टायमाला धरायला, रेस्क्यू टीम मागे राहिली इथं बसून आम्ही ते वाघ धरला.
तिथं आपल्या ह्या जागी.
बॅटरी लावून ते फार हेल्मेट बिल्मेट घालून आली होती, पण त्यांनी काही धरलं नाही. शेवटी आम्ही धरलं आणि आम्ही दिला त्याला शेवटी.
तुम्ही याची काहीतरी उपाययोजना करावं,
तुम्ही चांगली चांगली उपाययोजना करा.
आपल्या तालुक्यात बिबट सफारी होणार होती, बिबट सफारी.
नाही तर संध्याकाळी तुमचे माणसं इकडे याला पाठवा.
बिबट सफारी काय ती फक्त कागदावर आहे, इथं काय प्रत्यक्ष. आता इलेक्शनच्या पहिले तेच चालू होतं का आम्ही बिबट सफारी करू, अमुक करू, तमुक करू, काहीच नाही.
काहीच नाही, काहीच नाही. काय आपल्या अजून हानी नाही झाली त्याच्या अगोदर आपण उपाययोजना काहीतरी करावं, आहे का नाही?
हे हे जे मोठे नेते आहे ना, हे काहीच कामाचे नाही राहिले नाही.
व्हायलाच पाहिजे.
फक्त इलेक्शन पुरतं आलं का आम्ही असं करू, तसं करू, हे करू, ते करू, त्यांचं काहीच आता राहिलेलं नाही.
पिंजरा लावून आणि हे काढून फायदा नाही. तुमची रात्रीची गस्त पाहिजे तिथं, तुमचं काहीतरी उपाययोजना पाहिजे आहे नाही बरोबर.
त्यांनी फक्त आता खुर्च्या दाबून धरलेलं आहे, बाकी काय.
मग आता जिल्हा परिषद
आता जिल्हा परिषदेला काय करतात लोक, करतात स्टेटस याचा ठेवा, त्याचा त्याचा स्टेटस ठेवा आणि आम्हाला निवडून द्या. आणि इकडे शेतकरी चालले, बाकी काहीच नाही.
बरं तुम्ही आत्ता बी घ्या, इलाक्यात गेले इथं इकडे वस्ती नदी इकडे तळाव इथं पाहिलं ना, कुठं ना कुठं तुम्हाला वाघ दिसणार.
यांचं विजनच नाही. बिबट मुक्त झालं सर काहीच होणार नाही. शेतकरी सामान्य लोकांना निवडणुकीचं काय घेणं देणं नाही राहिलं आता.
मोटर सुद्धा चालू करायला जाता येत नाही.
आपण सुखी तर सगळं सुखी, काहीच घेणं देणं नाही.
त्या दिवशी मोटरीत गबळ गुतलंय, मी खाली मोटरचं गबळ काढतो आणि वर वाघ फके फक येऊन बसलाय तिथं आरामशीर.
उलट मी म्हणतो जिल्हा परिषद निवडणूक पंचायत समिती त्यांच्यावर बहिष्कार टाकला पाहिजे शेतकऱ्यांनी.
मी तसं नदीकडून पुलावरून आलो, काय करणार त्या दिवसा अकरा वाजता
तुम्हाला निवडून मतच नाही देणार इथून पुढं. आमचं काय, तुम्ही बसले एकदा निवडून झाल्यावर, आमचं काय.
जुन्नर तालुक्यात बिबट सफारी होईल असं वाटतंय का?
मग आम्हाला नाही वाटत बुवा लवकरात लवकर. मग आता दीड वर्ष झाले इलेक्शनला, आमदाराचं इलेक्शन झालं, खासदार बसलाय तिकडे कुठं दिल्लीत जाऊन, त्याला काय घेणं देणं नाही बिबट सफारीचं. तर आपला बसलाय आरामाशी. इकडे शेतकऱ्यांशी काय, मला नाही वाटत खासदार इलेक्शन झाल्यापासून इकडे आला असं निमगावला आमच्या, काही दिसलाही नाही. आणि आमदार तर दिसलाच नाही, खासदारही नाही आणि आमदारही नाही. आपली जाहीर टीका आहे त्यांच्यावर का त्यांनी सामान्य जनतेवर लक्ष दिलं पाहिजे, केंद्रात जायला पाहिजे, केंद्रात सांगायला पाहिजे आम्ही असं करतो तसं करतो. चार दिवस सांगणार न्यूजमध्ये आम्ही शहा मस्त आहे तुम्हाला हे करतो.
पाच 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 जण लहान मुलं म्हणजे आता दहावी अकरावी नववी दहावी अशी
इथं काय चाललंय पातळी, त्यांना तेच काही घेणं देणं राहिलं नाही. त्यामुळे त्यांना म्हणा तुम्ही तिकडे खुर्च्या दाबा, येईल पुढचं इलेक्शन, बघू मग काय करायचं ते.
लहान शाळेत मोठा सुद्धा आम्ही नेऊन सोडतो रोज.
विद्यमान आमदार म्हणले होते.
पुढची वस्ती ना तिथं आहे दोन चार लहान वस्ती, त्यांनी सगळं कंपाऊंड करून घेतले.
हा विद्यमान म्हणणारच ना, त्यांना काय पाहिजे जनतेला सांगायचं आम्ही बिबट सफारी करू, आम्ही असं करू तसं करू, आम्ही जनतेला हे करू ते करू.
त्यांनी उलट ती खोली भाड्याने घेतली गावात, त्यांनी भाड्याने खोली घेतली गावात जाऊन राहते तो, काय करणार इलाज मग?
काय येतं काहीच नाही. ग्राउंड लेवलला त्यांचं अजिबात काम नाही. त्यांनी फक्त साहेबांना सांगायचं मी असं करतो, मी तसं करतो, आणि बाकी काहीच घेणं देणं नाही.
कंपाऊंड केला त्यांनी, पण ते भाड्याने गावात जाऊन राहते, ते खोली घेतली त्यांनी, काय करणार इलाज नाही.
हे जेवढे नेते आहे ना आपल्या तालुक्यात, यांचं काहीच काम नाही, शून्य काम आहे मी तो म्हणतो. तर त्यांनी इकडे लक्ष द्यावं आणि इथं काम करा ग्राउंड लेवलला. मुंबईला तर कोणी जातंय येतंय. त्यांनी
मग या बिबट संदर्भात शासनाकडे काय मागणी आहे तुमची?
शासनानं काय करावं, ते बिबट समाज नसबंदी करून टाकावं, दुसरं काय मागणी करणार आहे आम्ही आता.
नसबंदी नस नस
नसबंदीला डायरेक्ट गोळ्या घालायची, प्रशासन त्या
गोळ
नस नसबंदी जर केली
गोळ्या घाला, त्या कशाला पाहिजे त्याला
हां
तर बिबट मुक्त होईल का असं वाटतं का तुम्हाला?
माणसं मार मारते.
हो, बरंच बऱ्यापैकी होईल बिबटमुक्त बऱ्यापैकी. आता एका वाघाला दोन दोन चार चार पिल्लं आहे, मग त्याच्या मागं असतात.
नसबंदी केली तरी बिबट्या समजा नसबंदी केली तर बिबट्या हल्ला करणारच आहे.
हा मग तू करणारच आहे ना. अजून तर आमच्या इथं हल्ला झालेला नाही, योगायोगाने काही घटना घडू नये, त्यामुळे आमदार खासदारांनी
नसबंदी हा निर्णय शासनाचा योग्य आहे का?
मग तसं योग्य आहे, पण ते केलं पाहिजे, त्याने अंमलबजावणी केली पाहिजे. वन विभागाने जर समजा बा नसबंदीचा निर्णय घेतला तर होऊ शकतं ना. पण व नाही नाही कसं काय वन विभागाचं समजा फॉरेस्टात जा तुम्ही, तिथं त्यांचं झाड उपटा तर ते लगेच दोन मिनिटात ते आपल्यापाशी येणार.
वन विभाग निर्णय नाही घेऊ शकत, शासन निर्णय घ्यावा लागणार.
तसं इथं हे आले का ते दोन तासांनी आठ तासांनी येणार. किती घटना झाली आता. मला वाटतं जगदान साहेब नाही आले इथं ना, आले नाही ना इथं. त्यांना मी दोन तीन वेळा कॉल केला, आता मागेही कॉल केला, येतो करतो, त्यांचंही काम आहे ना यायला इथं.
त्यांचंही काम आहे ना या येऊन बाबा काय चाललं ग्रामस्थांचं, काय कसं काय, ते येत नाही लवकर लवकर येत नाही, फोन उचले त्यात फक्त हा येतो सकाळी संध्याकाळी. त्यांचंही काम आहे, त्यांचंही काम आहे इथं येऊन आम्हाला हे करणं सांगणं.
अहो आमची जवळजवळ दहा बारा पशुधन गेली, कधी वासर का कधी शेळ्या काय, मग त्याच्या शेळ्या उकून टाकल्या आणि ते काय उकून टाकल्या.
मळ्या मळ्यात आता समजा ते काय मशीन लावलेलं आहे म्हणतात, ते कुठं आहे? मशीनीची मागणी केली होती किरण भाऊ, मशीनीची मागणी केली होती, मला एक मशीन लावा आम्हाला, मशीन द्या आम्हाला बा, ते आहे चाललंय मशीनीचं, ती मशीन नाही आम्हाला.
झटका मशीन.
आता हे कारपाट्यापासून जवळजवळ मला वाटतं चारशे पाचशे लोक इथं राहतात, त्यांचं काय काहीच नाही. ग्रामपंचायत सुद्धा चुकी आहे, ग्रामपंचायत स्टेट लावून लावून ठेवलं चार पाच, बाकी ग्रामपंचायत चालेवरच्या मळ्यात इकडं तिकडं सगळे लावायला. ग्रामपंचायतीचं सुद्धा काम आहे ना इथं स्टेट लावून लावणे, तुमचं काय चाललं कसं चाललं, ते लावलं चार पाच स्ट्रीट लाईट. चार पाच स्ट्रेटनेला मी बा दहा ते बारा स्ट्रेटच्या ला लाईटची मागणी केली होती, म्हणलं प्रत्येक ठिकाणी लावू, फक्त चार ते पाच आम्हाला स्ट्रीट लाईट दिलेलं आहे, बाकी काहीच दिलेलं नाही.
मग आता पुढे ग्रामपंचायत आली.
बघू ग्रामपंचायतीला काय आता कसं आहे बघू, नाही तर मला बरं ब बहिष्कार टाकू शकतो. आमचं बिबट्याचा प्रश्न सोडवा, लाईटीचा प्रश्न सोडवा, फक्त आश्वासन देतात, बाकी काहीच कोणी करीत नाही.
सगळी फार सगळी वाघामुळे फार सगळी बी बी झाली. इकडे तुम्ही खाली गेले ना फार रोज वाघ आहे रोज.
स्ट्रीट लाईट लावल्या फक्त ते चार पाच वर्षातून एकदा स्ट्रीट लाईट लावलेले, बाकी ग्रामपंचायत सुद्धा काम नाही, काहीच काम नाही ग्रामपंचायतीने.
सगळीकडेच आम्ही आता फिरतच आम्ही येतोय सध्या. बायपासच प्रॉब्लेम सगळीकडे जे आहेत ना ते फिरत फिरतच येतोय आम्ही.
आणि आता काय झाले, ऊस तोड चालू होईल, ऊस तोड चालू झाली का ती परत परत हा परत मोकळी होईल.
ग्रामपंचायत फक्त मोकळी आहे, सरपंच मोकळे आहे, बाकी काहीच कोणचं नाही. स्टे पाच लाईटी लावून मोकळे झाले, आम्ही विकास केला, काही विकास नाही. इकडे सामान्य जनतेच्या वावरात जाऊन त्यांना माहिती देऊन त्यांना सगळं केलं पाहिजे, पण काहीच नाही कोणचं.
काय काय करणार आहे
त्यामुळे तुमच्या न्यूजच्या मार्फत आम्हाला आमदार खासदार सरपंचाला यांना सगळं मागणी आहे बा, तुम्ही ग्राउंड लावल्या नर बिबट्या बघा कसं काय काय आहे, तसं असतं दिवसा बिबट्या दिसतोय.
मग त्या दिवशी शुभेच्छा दिल्या त्यांना. हा हा
तेव्हा आमचं वन विभाग आमदार खासदार यांना सगळं सांगणं आहे का बाबा तुम्ही तिकडे खुर्च्या सोडा, दिवाळीचे दिवस हे लहान लेकरं आहे, तुम्ही या इथं, तुम्ही सांगा तुमच्या प्रशासनाला का असं असं आहे, असं नाही असं आहे.
आपलं करून वर्गातून व्हायना बरं त्यांचं ते काय आहे,
तर दिवसा जर बिबट्या आम्ही खायचं काय करायचं काय?
मग आता वन विभागासाठी अं, नवीन बागडे साहेब आले, त्यांचं काम अतिशय चांगलं आहे.
चांगलं आहे ना, त्यांना अभिनंदन देऊ बागडे साहेबांना आम्ही. पण आमच्या इकडं या मळ्यांनी आता इथून नदी जवळजवळ मला वाटतं पाचशे फुटे फक्त इकडं मळे वस्ते आहे, त्यांना फक्त आम्हाला तुमच्या न्यूजच्या मार्फत तुम्हालाही सांगतो बा, लोकांचं तुम्ही सहकार्य करा, लोक तुम्हाला सहकार्य करतील.
नाही ऊस कांद्यात काय बघ माझ्या आखी आरण सगळी कांद्यात कांद्यात काय राहिले का
आमचं सहकार्य तर असंच असतं, म्हणजे जे लोकल प्रॉब्लेम्स आहेत ते सॉल्व्ह करण्याचा आपण आमच्या परीनं आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतो.
हम्म.
बिबट्या येतात, बिबट्यांची संख्या वाढलेली आहेच हे आम्हाला मान्य आहे, शासनाला मान्य आहे. पण त्याच्यावर जे शासन निर्णय घेईल ज्या वेळेला त्यावेळेला ज्या उपाय योजना उपाययोजना जे शासन सु सुचवल त्या आपण पुढं तर करणारच आहोत. पण आत्ता सध्याच्या घडीला आपल्याकडं तुम्हाला कुंपण करण्यासाठी जे झटका कुंपण जे आहे ते एक अवेलेबल आहे.
तुम्ही ना एक काम करा, झटका कुंपण नाही द्या, पण एक इथं ते मशीन वाजलं का ते काय आहे
हां
सायरन वाजले तर लोक सावध होतील,
ना तुमच्या सहाशे मीटर मध्ये, तेवढं आम्हाला सूचित होईल बा इथं बिबट्या इथं हे.
अनायडर अनायडर
आणि साहेब, ओ साहेब तुम्हाला एक विनंती आहे का तुम्ही पिंजरे लावा बरं का, आमच्या मळ्यात जवळजवळ पाच ते सात वाघ आहे, त्यामुळे तुम्हाला विनंती करतो की तुम्ही पिंजरे लावा, त्याचा भक्ष्य ठेवा, वाटलं तुमच्याकडनं आम्ही ठेवतो भक्ष्य, आणि इथून मागे ठेवलेले आहे आम्ही आम्ही ठेवलेले आहे, आम्ही तेवढं तुम्हाला सहकार्य करू.
सावध होतील बाबा हे आता वाघ आहे बा सावध तरी होतील. जवळजवळ दहा बारा दिवस पिंजरा होता, पण वाघ कोंबड्या त्याच्यात ठेवल्या, वाघ घरका मारून पण जात नाही त्याच्यात.
आपण तुम्हाला मशीन देऊ इथे.
ऐका ना साहेब, माझं काय म्हणणं आहे का,
हा एक द्या चौकात द्या.
हा.
आता तुम्ही पाहिले तिकडून पुढून कारफाट्याच्या वस्तीपासून इथपर्यंत याची परिस्थिती पाहिली, लोकांचे घर आहे, ऊसाचं प्रमाण मोठे, रोड बारीक आहे बघा, सगळ्या रोडची कामं अशी
हम्म.
संध्याकाळी गावात जाता येत नाही, लय अवघड काम.
परिपक्व नाही. आणि हे जी मुलं
लवकरात
मला इथे
साहेब ऐका ना,
लवकर करा.
लावायला
तुम्ही ना एक मशीन द्या आणि ताबडतोब पिंजरे लावा.
ताबड पिंजऱ्यात काय उभं तुम तुमचे लोक तिथं पाहिजे पिंजऱ्यामध्ये जवळ तिथं हे करायला. आम्ही काय करायला मोकळं नाही. मी दोन वेळा पिंजऱ्यात गु- गुंतलो होतो एकदा, फायदा
नाही नाही मी अनायडर मशीन देतो आता तुम्हाला.
आल्या का कोणतं म्हणता,
नाही त्याचा काही.
अन- हा?
झटका म्हणता का?
काय परिस्थिती आहे सध्या बिबट्याची?
नाही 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 अनायडर मशीन असतं ते.
बिबट्याचं लय अवघड परिस्थिती बाबा.
अनायडर मशीन जे आहे ना, त्याच्या रेडिएट रेडियस मध्ये जर का आला बिबट्या तर ते सायरनने आवाज येतो की बाबा
फार तीन दिवस झाले मला त्रास एवढा केलाय. बारकली पोर मग जसं काय घरात दामून राहिल्यासारखं वाटतं यात,
हा हा, ते आहे.
ते
हा, मग ते
फायदा नाही काही.
तुमच्या इथं आलंय.
करा, तिथं लावलं ते पण बरोबर.
नाही नाही, ते ठीक आहे, आम्ही लावतो, पण तुम्ही तेवढं उपलब्ध करून
काय घडलाय प्रकार नेमका?
काय झाले आता रात्री नेमका मी
द्या आणि पिंजरे लावा.
अनायडर लावतो
गावातून आलो दहा साडे दहाला, तर बिबट्या घरापाठी मागं होता.
हा लावा आणि तुम्ही पिंजरे लावा.
आम्ही पाहिले कुत्रा बुकत होता, म्हणजे काय आहे नेमकी बॅटरी
पिंजरे.
एक इथं लावा आणि एक तुम्हाला सांगतो तिथं लावा, त्या रस्त्याच्या कडे.
भरून पाहिजे, दोन पिल्लं आणि एक बिबट्या घरापाठी माग.
पिंजरे सध्या नाही का आता माझ्याकडे अवेलेबल नाही आहेत.
त्याचा फटांगडे वाजून कसं तरी पळावलाय.
सगळे पिंजरे बाहेर.
पिंजरे गेले
तो एक वाजता परत आलाय
हा,
पिंजरे सगळे लावलेले आहे का
घरापाठी माग, तिथं शेड माया मागून उकरलं त्यांनी,
सगळे पिंजरे नाही का तुमच्यातला
आता
कुत्रा आतमध्ये होता,
मागे घटना घडली तुम्हाला सांगतो.
जवळ आ-
तिथून पळावलाय.
पिंजऱ्यांचं पिंजरे माझ्याकडे असल्यानंतर तुम्हाला द्यायला मला काही अं,
परत चार साडेचारला इथं विहिरीवर आला, त्याच्या तोंडावर बॅटरी मध्ये तो मायावर धावून आलाय. तर ते कस तरी मी त्याला पळावलंय.
पिंजरे उपलब्ध करा ना, शासन काय म्हणतंय मग?
तर शासनाने याला काहीतरी उपाययोजना करावा
पण मग हे आपण त्या बाबत
मग अ,
बाबा अशी आहे.
सांगितलं की आमच्याकडे पिंजरे नाही आहेत.
तुम्ही अ, अधिकाऱ्यांना फोन केलते का?
का बरं
हो, मी केलते ना,
कोणाला केलता?
पिंजरे नाही?
जे आ- जेवढे अवेलेबल आहेत तेवढेच
पहिले जगदांगे साहेबांना केले.
मग काय म्हणले?
त्याच्यानंतर
आपण लावू शकतो ना.
मग बनवायला द्यायचे ना एवढं
अं, ते म्हणले मी सकाळी टीम पाठवत होती.
हं.
म- इकडं कुटीने भ्रष्टाचार चालवतोय ते त्यांचं.
आणि मग त्याच्यानंतर त्यांना ती त्यांची हेल्पलाईन नंबर निघाले ते एकोणीस सव्वीस का काय, त्याच्यावर आलं ते चालतच नाही, ते सारखं तो
हां.
लाख रुपये मी काय एवढं मोठं भ्रष्टाचार चालवतोय का आता सरकारमध्ये, आणि एवढं पिंजऱ्यासाठी काय आहे?
चाललं ते टुंग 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 वाजत, ते काहीच कामाचं नाही. मग मी परत जगदांगे साहेबाला लावून मग मग माझ्या ते प्रदीप चव्हाणाचा नंबर होता,
काय आहे? एक एक लाख
बरं
मग त्यांना मी फोन लावला, ते म्हणले मी टीम तिथं पाठवतो, काय असेल ती सोयपाणी करतील.
रुपये का सरकार लय जड आहे का? पण सरकारला मेन गोष्ट काय करायची माहिती का? बिबटे पकडायची.
बरं, आता बगाडे साहेब आलेत नवीन.
हम्म.
साहेबांचं काम अतिशय चांगलं आहे.
असं ना, आता आता आपली त्यांची ना आपली पहिलीच ओळख आहे आता.